नमस्कार, आज आपण आपल्या हृदयासाठी फायदेशीर असणाऱ्या प्रोटीन आणि पोषक तत्वांनी युक्त सुपरफूड असणाऱ्या हिरव्या मुगाचे जाळीदार आप्पे बनवणार आहोत. बनवायला खूप सोपे आहेत. त्यासाठी इथं मी एक वाटी तांदूळ घेतला आहे. तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता. ज्या वाटीने तांदूळ घेतला सेम त्याच वाटीने एक वाटी हिरवे मूग घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून तीन ते चार पाण्याने हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. वाटीचं वजनी प्रमाण म्हणाल तर दोनशे ते सव्वा दोनशे ग्राम इतकं आहे. घेतलेलं प्रमाण चार ते पाच लोकांना आरामशीर पुरेल इतकं आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पुरेसं पाणी घालायचं आहे व हे आपल्याला पाच ते सहा तास किंवा सात ते आठ तास भिजवत ठेवायचं आहे. तर इथे पहा, मूग व तांदूळ छान भिजलं गेलं आहे. तर इथं मी सकाळी भिजवत ठेवलं होतं, तर रात्री वाटून घेणार आहे. मूग व तांदूळ वाटत असताना आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर जास्त करायचा नाही. अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याची छान घट्टसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आपण इडलीसाठी जसं बॅटर तयार करतो तसंच आपल्याला घट्टसर असं याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, मी थोडं थोडं पाणी घालून छान घट्टसर अशी याची पेस्ट तयार करून घेतली आहे. तर हे आप्प्यांचं पीठ वाटत असताना खूप जास्त पाणी घातलं गेलं तर तयार होणारे आप्पे चपटे तयार होतील, जाळी व्यवस्थित येणार नाही. तर इथे पहा, मी सगळं बॅटर तयार करून घेतलं आहे, सगळं वाटून घेतलं आहे. तर आता हे वाटून घेतल्यानंतर हाताच्या साहाय्याने आपल्याला एकाच डायरेक्शनने हे छान फेटून घ्यायचं आहे दोन ते अडीच मिनिटं. असं केल्यामुळे आप्पे तयार होणारे आप्पे छान जाळीदार असे तयार होतील. तर हे मी रात्रभर ठेवणार आहे. तर हे मी जवळपास सहा ते सात तास ठेवलं होतं. तर सकाळी नाश्त्यासाठी याचे आप्पे आपल्याला तयार करायचे आहेत. तर इथे पहा, पीठ छान आंबलं गेलं आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला हे पीठ आंबवून घ्यायचं आहे. वाटलेलं बॅटर किमान सहा ते सात तास किंवा पाच तास ठेवायचं आहे. यामध्ये आपण मेथ्या वगैरे काहीही घातलं नाही. जर का तुम्ही हिवाळ्यामध्ये हे तयार करणार असाल तर यामध्ये थोड्याशा मेथ्या तुम्ही घालू शकता. तर हे मला थोडंसं जास्त घट्टसर वाटत आहे, त्यामुळे यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आहे व आपण डोसा घालतो अगदी तसंच हे आपल्याला थोडंसं सैलसर करून घ्यायचं आहे. तर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथं मी एक छोटा टोमॅटो पिकलेला कट करून यामध्ये घातला. तर इथं मी थोडीशी कोथिंबीर, दोन तुकडे आले, तीन ते चार हिरव्या मिरच्या व सहा ते सात लसणाच्या पाकळ्या व थोडंसं जिरं याची पेस्ट मिक्सरला तयार करून यामध्ये घातली. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, अर्धा चमचा जिरं व दोन ते तीन चिमूट हिंग यामध्ये घालायचं आहे. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तर यामध्ये आपण सोडा, इनो, दही काहीही न वापरता आज आपण आप्पे तयार करून घेणार आहोत. हे मिश्रण मला थोडंसं घट्टसर वाटलं, त्यामुळे यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं. तर आप्प्यांसाठी आपलं बॅटर तयार झालं आहे. तर आप्पे पात्र छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडं थोडं तेल सोडायचं आहे व आप्पे आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. यामध्ये आप्पे घालत असताना कडेच्या साईडने घालायचे, नंतर मध्यभागी. आप्पे घातल्यानंतर यावरती थोडंसं तेल घालायचं आहे. झाकण ठेवून हे आप्पे आपल्याला पाच ते सहा मिनिटं छान वाफवून घ्यायचे आहेत. वाफवल्यानंतर आप्पे आपल्याला छान पलटवून घ्यायचे आहेत. खालून सोनेरी रंग आला की दुसऱ्या बाजूने आप्पे आपल्याला शेकून घ्यायचे आहेत. शेकवत असताना आपल्याला हे भांडं थोडंसं गॅसवरती फिरून फिरून आप्पे शेकवून घ्यायचे आहेत, कारण याची हीट फक्त मध्यभागीच लागते. तर इथे पहा, आपले आप्पे छान असे शेकून तयार झाले आहेत. घेतलेल्या मिश्रणामध्ये बरेच आप्पे तयार होतात, म्हणजेच पोटभरीचा हा नाश्ता तयार होतो. तर पाच ते सहा किंवा चार ते पाच लोकांना हे आप्पे आरामशीर पुरतात. तर तयार झाले आपले अत्यंत पौष्टिक असे जाळीदार हिरव्या मुगाचे आप्पे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व रेसिपी आवडली असेल तर शेअर देखील करा व ही अत्यंत आरोग्यदायी अशी रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.